जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Saurabh Khotele आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल युट्यूब चॅनलवर. मागच्या व्हिडिओमध्ये आपण संख्या प्रकरण पाहिला होता, त्याच्यामध्ये आपण नैसर्गिक संख्या, समसंख्या, विषम संख्या आणि मूळ संख्या पाहिल्या होत्या. आज आपल्याला त्याच्या पुढचं म्हणजे त्रिकोणी संख्या हे शिकायचं आहे. चला तर मग सुरू करूया. काय शिकायचं आपल्याला? त्रिकोणी संख्या. त्रिकोणी संख्या, लक्ष द्या. त्रिकोणी संख्या कशा काढतात, कशा पद्धतीने काढतात हे ते, ते, ते तुम्हाला मी सांगतो. त्रिकोणी संख्या बरोबर दोन क्रमवार नैसर्गिक संख्यांचा गुणाकार भागिले दोन. काय? दोन क्रमवार नैसर्गिक संख्यांचा गुणाकार. उदाहरणार्थ समजा पंधरा गुणिले सोळा, ठीक आहे, भागिले दोन. लक्ष द्या, पंधरा ही एक नैसर्गिक संख्या आहे, त्याच्यानंतरची लगेच पुढची नैसर्गिक संख्या कोणती? सोळा. म्हणजे दोन क्रमवार नैसर्गिक संख्यांचा गुणाकार भागिले दोन बरोबर काय होते? त्रिकोणी संख्या. ठीक आहे, त्रिकोणी संख्या बरोबर दोन क्रमवार नैसर्गिक संख्यांचा गुणाकार भागिले दोन. समजा एखादी संख्या आहे पंचवीस, त्याच्यानंतरची क्रमवार संख्या कोणती? नैसर्गिक क्रमवार संख्या कोणती? सव्वीस भागिले दोन. समजले इथपर्यंत? त्रिकोणी संख्या बरोबर दोन क्रमवार नैसर्गिक संख्यांचा गुणाकार भागिले दोन. जी त्रिकोणी संख्या जी आहे त्याच्यातल्या ज्या दोन क्रमवार नैसर्गिक संख्या आहेत त्याच्यातली जी पहिली नैसर्गिक संख्या आहे त्याला आपण त्रिकोणी संख्येचा पाया म्हणतो. काय म्हणतो? त्रिकोणी संख्येचा पाया. समजले इथपर्यंत? त्रिकोणी संख्या दोन क्रमवार नैसर्गिक संख्यांचा गुणाकार भागिले दोन म्हणजेच त्रिकोणी संख्या. त्रिकोणी संख्या जे आपल्या दोन क्रमवार नैसर्गिक संख्या आहे त्याच्यातली जी पहिली संख्या आहे त्याला आपण त्रिकोणी संख्येचा पाया म्हणतो. ठीक आहे, चला आपल्याला आता याच्यावर परीक्षेत प्रश्न कसे विचारतात ते बघायचं आहे. लक्ष द्या, प्रश्न पहिला. चला लक्ष द्या, प्रश्न पहिला आहे. प्रश्न कशा प्रकारे विचारते तुम्हाला सांगतोय. प्रश्न पहिला आहे, अठ्ठावीस पाया असणाऱ्या संख्येची त्रिकोणी संख्या काढा. पाया किती दिला आपल्याला? अठ्ठावीस. किती दिलाय? अठ्ठावीस. त्रिकोणी संख्या बरोबर काय होते? दोन क्रमवार नैसर्गिक संख्यांचा गुणाकार. पहिली क्रमवार नैसर्गिक संख्या कोणती आहे? अठ्ठावीस. अठ्ठावीस नंतरची येणारी क्रमवार संख्या, नैसर्गिक क्रमवार संख्या कोणती? एकोणतीस भागीला दोन. झाल्या दोन क्रमवार नैसर्गिक संख्यांचा गुणाकार भागिले दोन. ठीक आहे, दोनचा भाग देऊ बे एक बे, बे एक बे, बे चौक आठ. ठीक आहे, काय करायचं आपल्याला आता? एकोणतीस गुणिले चौदा.
ठीक आहे, तुम्हाला एक दोन अंकी संख्येचा गुणाकार करण्याची पद्धत सांगितलेली आहे मी. ठीक आहे, किंवा तुम्ही चौदाचा पाढा म्हणून ते उदाहरण उत्तर तुम्ही काढू शकता. ठीक आहे, ही जी उभी रेषा आहे याचा अर्थ काय, नऊ आणि चारचा गुणाकार, नऊ चौक छत्तीस, छत्तीसची सहा, हातची किती तीन. ही जी रेषा आहे याचा अर्थ चार आणि दोनचा गुणाकार, चार दुने आठ. ही जी रेषा आहे याचा नऊ आणि एकचा गुणाकार, नऊ एक नऊ. ह्या सर्वांची करायची आहे बेरीज. ठीक आहे, वीस आठ दुने सोळा, एक सतरा, सतरा आणि वीस, वीसशे शून्य, हातचे किती दोन. ठीक आहे, ह्या उभ्या रेषेचा अर्थ आहे दोन आणि एकचा गुणाकार, बे एक बे, आणि हातचे किती दोन, किती चार. तुमच्या प्रश्नाचे उत्तर राहील दोनशे चार. ठीक आहे, म्हणजे अठ्ठावीस पाया असणारी जी संख्या आहे त्या संख्येची त्रिकोणी संख्या काय राहील चारशे सहा. ठीक आहे, समजलं इथपर्यंत? ठीक आहे, चला दुसरा उदाहरण घेऊया. चला लक्ष द्या, दुसरा प्रश्न आहे त्रेचाळीस हा त्रिकोणी संख्येचा पाया आहे. किती? त्रेचाळीस हा त्रिकोणी संख्येचा पाया आहे, तर त्याची त्रिकोणी संख्या काढा. त्रिकोणी संख्या बरोबरच काय होते, दोन क्रमवार नैसर्गिक संख्यांचा गुणाकार, सॉरी अठ्ठेचाळीस, त्रेचाळीस, त्रेचाळीस गुणिला क्रमवार नैसर्गिक संख्या कुठली राहील मग चौवेचाळीस भागीला दोन. ठीक आहे, चौवेचाळीस अर्धे किंवा दोन न भाग दिला तर किती बावीस. ठीक आहे, आता काय त्रेचाळीस गुणिला बावीस, हीच पद्धत आपली गुणाकाराची पद्धत तुम्ही हीच अवलंबा, म्हणजे तुम्हाला काय मोठ्या संख्या असेल तरी तुम्ही सोडवू शकता आणि फास्ट आन्सर येते याचं तुम्ही मनातल्या मनात पण काढू शकता. लक्ष द्या, तीन दुने सहा. ठीक आहे, ही उभी रेषा म्हणजे काय तीन आणि दोनचा गुणाकार, याला आपण तिरपा गुणाकार करायचा आहे, क्रॉस मल्टिप्लिकेशन, दोनचा चार सोबत आणि दोनचा तीन सोबत. बघा तीन दुने सहा आणि चार दुने आठ, बरोबर, सहा आणि आठ चौदा, चौदाशे चार, हातचा किती एक, मनात ठेवा ह्या रेषेचा अर्थ आहे चार आणि दोनचा गुणाकार, चार दुने आठ आणि हातचा एक नऊ. या प्रश्नाचं उत्तर किती आहे नऊशे सेहेचाळीस, म्हणजे त्रेचाळीस हा त्रिकोणी संख्येचा पाया आहे, तर त्याची त्रिकोणी संख्या काय राहील नऊशे शेहेचाळीस. समजलं इथपर्यंत? चला पुढचा एक प्रश्न पाहू. प्रश्न आहे तिसरा एक्क्याण्णव. एक्क्याण्णव हा त्रिकोणी संख्येचा पाया आहे, तर त्याची त्रिकोणी संख्या काढा. ठीक आहे, सेम करायचं आहे आपल्याला काय, एक्क्याण्णव गुणिला ब्याण्णव भागिले दोन. ठीक आहे, दोनचा भाग द्यायचा बे एक बे, बे चौ आठ, उरला एक, झाले बारा, बे सक बारा. मग काय, एक्क्याण्णव गुणिला शेहेचाळीस, तीच पद्धत आपली, सहा एक सहा, नऊ सक चौपन्न, चार एक चार, नऊ सक चौपन्न, चार एक चार, चौपन्न आणि चार किती झाले अठ्ठावन्न, अठ्ठावन्नशी आठ, हातचे किती पाच, नऊ चौक छत्तीस, छत्तीस आणि पाच एक्केचाळीस. या प्रश्नाचे उत्तर काय राहील चार हजार एकशे शहाऐंशी. समजतंय? आतापर्यंत काय शिकलो आपण? त्रिकोणी संख्या पाया दिला होता, आपल्याला काय काढायची होती? त्रिकोणी संख्या काढायची होती. ठीक आहे, एक तुमच्यासाठी प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, पंचावन्न हा त्रिकोणी संख्येचा पाया आहे. पंचावन्न फिफ्टी फाईव्ह हा त्रिकोणी संख्येचा पाया आहे, तर त्याची त्रिकोणी संख्या काढायची आहे. ठीक आहे, व्हिडिओ पॉज करा आणि याचं उत्तर सांगा किंवा कमेंट मध्ये तुम्ही कमेंट करा. ठीक आहे, चला हा समजा एक त्याच्यातला एक टाईप होता, आपल्याला आता दुसरा टाईप किंवा दुसऱ्या प्रकारचे उदाहरण बघायचे आहेत. लक्ष द्या. ठीक आहे, आधी पाहिला तो पहिला टाईप समजा आणि हा त्याच्यानंतरचा दुसरा टाईप, त्याच्यातला पहिला प्रश्न. लक्ष द्या, प्रश्न काय म्हणते, एकशे पाच या त्रिकोणी संख्येचा पाया शोधायचा आहे. ठीक आहे, मागच्या प्रश्नामध्ये आपल्याला पाया दिला होता, त्रिकोणी संख्या काढायची होती. आता आपल्याला त्रिकोणी संख्या दिली आहे, त्याचा काय काढायचा आहे, पाया काढायचा आहे. ठीक आहे, लक्ष द्या, किती कोणती संख्या आहे, एकशे पाच. पहिली स्टेप काय आहे, या संख्येची दुप्पट करायची आहे, म्हणजे या संख्येला दोन ने गुणायचं आहे. ठीक आहे, या संख्येला दोन न गुणायचं आहे. एकशे पाच ची दुप्पट किंवा गुणिले दोन केला तर किती होते, दोनशे दहा. ठीक आहे, दोनशे दहा. आता आपल्याला काय, या संख्येच्या अगोदरची अलीकडची पूर्ण वर्ग संख्या घ्यायची आहे. अगोदरची पूर्ण वर्ग संख्या लक्ष द्या, काय होता? एकशे पाच ही संख्या होती, त्याची दुप्पट करायची आहे. ठीक आहे, ही समजा स्टेप पहिली आहे. ठीक आहे, दुसरी स्टेप काय? पहिली स्टेप झाली, दुसरी स्टेप काय? याच्या अगोदरची पूर्ण वर्ग संख्या. आता दोनशे दहा च्या अगोदरची पूर्ण वर्ग संख्या किती आहे? एकशे शहाण्णव, बरोबर आहे. पहिली स्टेप दुप्पट, दुसरी स्टेप त्याच्या अगोदरची पूर्ण वर्ग संख्या, तिसरी स्टेप जी आहे या पूर्ण वर्ग संख्येचा काय घ्यायचा आहे? वर्गमूळ. काय घ्यायचा आहे? वर्गमूळ. म्हणजे एकशे शहाण्णव चा वर्गमूळ किती येते? चौदा. आणि हा झाला आपला उत्तर पाया. कोणाचा पाया? एकशे पाच या त्रिकोणी संख्येचा पाया किती झाला? चौदा. ठीक आहे, समजलं तुम्हाला? तुम्हाला हे वर्ग वर्गमूळ याच्यासाठी एक व्हिडिओ बनवतो मी सेपरेट, पण तुम्हाला कमीत कमी तीस पर्यंतचे वर्ग वर्गमूळ माहित पाहिजे, पाठ पाहिजे. ठीक आहे, हे तुम्हाला एक व्हिडिओ मी बनवेन बनवेन त्याच्यावर वर्ग वर्गमूळ कसा करायचा. ठीक आहे, तरी पण तुम्हाला वर्ग कसा करतात ते तुम्हाला लगेच थोड्या वेळात सांगतो. दुसरा प्रश्न घेऊया, सेम दुसरा प्रश्न तीनशे. ठीक आहे, तीनशे या त्रिकोणी संख्येचा पाया शोधायचा. किती? तीनशे या त्रिकोणी संख्येचा पाया शोधायचा आहे. आपण पहिल्यांदा काय करतो? तीनशे किंवा दिलेल्या संख्येची काय दुप्पट किंवा गुणीला दोन. तीनशेची दुप्पट किती? सहाशे, बरोबर सहाशे आहे. सहाशेच्या अगोदरची पूर्ण वर्ग संख्या किती आहे? पाचशे शहात्तर. पहिली स्टेप काय होती? दिलेल्या संख्येला दुप्पट गुणीला दोन करायचा आहे. तीनशे दुप्पट किती झाली? सहाशे. सहाशेच्या अगोदरची पूर्ण वर्ग संख्या शोधायची होती. सहाशेच्या अगोदरची पूर्ण वर्ग संख्या किती आहे? पाचशे शहात्तर. किती आहे? पाचशे शहात्तर. पाचशे शहात्तरचा आपल्याला काय घ्यायचा आहे? वर्गमूळ. ठीक आहे, त्याचा वर्गमूळ किती आहे? चोवीस. आणि हा झाला तुमचा उत्तर. यालाच आपण पाया म्हणजे तीनशे या त्रिकोणी संख्येचा पाया किती आहे? चोवीस. समजते इथपर्यंत? समजले इथपर्यंत? एक तिसरा प्रश्न घेऊया. तिसरा प्रश्न आहे दोनशे एकतीस या त्रिकोणी संख्येचा पाया शोधायचा आपल्याला. किती? दोनशे एकतीस या त्रिकोणी संख्येचा पाया. पहिली गोष्ट, पहिले काय करतो आपण? तीनशे एकतीस गुणिला दोन या संख्येची दुप्पट करतो, बरोबर आहे. किती होईल? चारशे बासष्ट, बरोबर. या चारशे बासष्टच्या अगोदरची पूर्ण वर्ग संख्या घ्यायची आहे. किती आहे? चारशे एक्केचाळीस, बरोबर आहे. या चारशे एक्केचाळीसचा काय करायचा आहे? वर्गमूळ, बरोबर. चारशे एक्केचाळीस याचा वर्गमूळ किती येते? एकवीस. हा झाला तुमचा उत्तर. म्हणजे दोनशे एकतीस या त्रिकोणी संख्येचा पाया किती आहे? एकवीस. समजते इथपर्यंत? चला पुढे जाऊया.